नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मी आपले सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता हे टेरेस गार्डन आहे माझं आणि इथे मस्त फुलं लागलेले होते गुलाबाचे. आणि हे खालचं गार्डन आहे, तर इथे सुद्धा खूप छान फुलं लागलेले आहेत जाईचे. तर मी सगळे फुलं तोडून घेणार आहे. आणि हे बघा, मस्त पांढरं जास्वंदसुद्धा लागलेलं आहे, लिली लागलेली आहे, रेन लिली. आणि हे आमचं एक जास्वंदाचं झाड आहे, त्याला खूप फुलं असतात, पण आता पावसामुळं काही आलेले नाही आहे. आणि हा वेल मस्त गेलेला आहे वरती, बघू शकता इतके सुंदर फुलं लागलेले आहे. रात्री मस्त बहरतात, खूप सुगंध पसरलेला असतो. आणि ही आमची तुळस मस्त बहरलेली आहे. हे आहे आमचं तुळशी वृंदावन, मार्बलचंच आहे, आम्ही बनवून घेतलं आहे घरी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण आपल्या एका पॉझिटिव्ह थॉटनी करूया. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणे जास्त सोपे आहे. तर आज मी देवपूजेसाठी सगळे फुलं इथनं तोडून घेतलेले आहे. सकाळी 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 फुलं तोडल्याने छान असे ताजे टव टवटवीत असतात. त्यामध्ये थोडं पाणी टाकून ठेवलं की चांगले राहतात. तर मला आज विशेष अशी पूजा करायची आहे. मी तुम्हाला सांगणार आहे गजलक्ष्मीची स्थापना कशी करायची. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हे तर हंड्रेड पर्सेंट खरं आहे की आपण आपलं वर्तमान आणि आपलं भविष्य कसं असणार हे आपल्या नशिबावर, मेहनतीवर आणि वेळोवेळी आपण घेतलेल्या डिसिजनवर अवलंबून असतं. पण तरीसुद्धा वास्तुशास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितल्या आहेत ज्या आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणत असतात. तर आज मी अशाच एका वस्तूबद्दल माहिती सांगणार आहे आणि ती वस्तू म्हणजे gajlxmi. याला gajantlaxmi म्हणतात, गजमूर्ती म्हणतात. गजलक्ष्मीची जोडी आपण आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या मंदिरामध्ये ठेवल्याने काय चमत्कार होतात तेच आपण आज बघणार आहोत.
तर आता आपण बघूया की ही gajlxmi आपण आपल्या घरात केव्हा आणू शकतो, म्हणजे केव्हा विकत घेऊ शकतो. तर तुम्ही ही gajlxmi दिवाळीत धनतेरसला घेऊ शकता, गुरुपुष्यामृत ज्या दिवशी असतो त्या दिवशीसुद्धा तुम्ही ही घेऊ शकता किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा गुरुवारी घेऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी आधी ना एक रांगोळी टाकून घेतली छान स्वच्छ जागेवरती, जागा पुसून त्यावरती एक पाट ठेवला आणि एक स्वच्छ रुमाल टाकला त्यावरती. आणि आता मी इथे तांदळानी अष्टदळ कमळ रेखाटून घेतलेला आहे आणि त्याला हळद कुंकू टाकून नंतर मी आता आसन ठेवलेलं आहे महालक्ष्मीसाठी. तर इथे आपण आता तुमच्या घरी जी महालक्ष्मीची छोटी मूर्ती असेल ती तुम्ही ठेवू शकता इथे आणि तिच्यासमोरच आपल्याला गजांत लक्ष्मीचा abhishek करायचा आहे. तर आता आपण बघूया की ही gajantlaxmi कशी असते आणि कशी घ्यायची, कशी निवडायची ही सविस्तर माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तर माझ्याकडे ही चांदीची gajlxmi आहे. तर ही gajlxmi बघा तुम्ही, या गजलक्ष्मीची सोंड अशी वर गेलेली असेल, आपल्याला आशीर्वाद देताय या स्वरूपात पाहिजे. आणि गजलक्ष्मीचा पाय जो असतो, या हत्तींचा पाय जो आहे तो उजवा पाय समोर पाहिजे, अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे ही पितळेची सुद्धा आहे, माझ्या दिल्लीच्या घरासाठी मी घेतली होती. आणि ही बघा अशी सरळ नाही ठेवायची कधी पण gajlxmi, अशी थोडी तिरकी ठेवायची आहे आपल्याला मूर्तीसमोर. आणि हिचासुद्धा पाय बघू शकता तुम्ही समोर आहे आणि सोंड अशी आशीर्वादाच्या रूपामध्ये अशी वरती आहे. तर ही सुंदर अशी gajlxmi आहे आणि ही भरीव पाहिजे आपल्याला, पोकळ नको. आणि हे लाकडाची सुद्धा gajlxmi माझ्याकडे आहे, मी ही हॉलमध्ये ठेवलेली आहे. तर ही सुद्धा भरीव आहे आणि सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे. ही राजस्थानवरून प्राचीने आणलेली आहे. तर मैत्रिणींनो, आता श्रावण महिना सुरू आहे, तर या श्रावणातही तुम्ही कुठल्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी gajlxmi विकत घेऊ शकता. आणि या श्रावण महिन्यात येणाऱ्या सोळा ऑगस्टला वरदलक्ष्मी व्रत आहे, तर त्या दिवशी तुम्ही ही गजलक्ष्मीची जोडी घेऊन तुम्ही हिची स्थापना आपल्या घरात करू शकता. तर आता मी तुम्हाला ह्या गजलक्ष्मीचा abhishek कसा घालायचा व त्याची विधिवत Puja कशी करायची ते दाखविणार आहे आणि त्यानंतर त्याचे महत्त्वसुद्धा सांगणार आहे. आणि आपण कुठलीही Puja करायच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा असतो. दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला Puja करायची असते. तर मी हे निरांजन आधी लावून घेते, त्याला हळद कुंकू लावून निरांजनाची Puja करून घेतली. तर ही Puja मी तुम्हाला दाखवणार आहे. ही Puja तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा करू शकता. आणि देवी लक्ष्मीला हळद आणि कुंकू अतिशय प्रिय आहे, म्हणून मी हळद कुंकवानी आणि चंदनानी, दुधानी आणि पाण्याने देवीचा abhishek करून घेणार आहे.
कुठल्याही मूर्तीचा विग्रह आपण आणला तर तो तसाच देवघरात ठेवायचा नसतो. त्याला आधी एक दिवस आधी तुम्हाला ती बुडेल इतपत तांदळामध्ये एका डब्यामध्ये आपल्याला झाकून ठेवायची असते आणि नंतर त्याला दुसऱ्या दिवशी पंचामृताने abhishek घालायचा असतो आणि मगच मंदिरात स्थापन करायचा असतो. मी मगा बघितलंच की मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अष्टदळ कमळ काढून घेतलं आणि देवी लक्ष्मीला आपण आधी स्थान दिलं आहे. abhishek करताना महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला जो महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तोही तुम्ही बोलू शकता. ओम महालक्ष्मीचं विघ्नये विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला श्रीसुक्त येत असेल तर abhishek करताना श्रीसुक्ताचं सुद्धा पठण तुम्ही करू शकता. तुम्हाला श्रीसुक्त येत नसेल तर यूट्यूबला लावूनही abhishek करू शकता. पुरुषसूक्तसुद्धा म्हणायचा आहे एक वेळा आणि फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. त्या आणि त्यावरती आता आपण कशा कशाने abhishek करायचा आहे ते बघूया. तर आधी पाण्याने करायचा, मग दुधाने, कुंकवानी, हळदीनी, चंदनानी. तर तुम्ही हे सगळं एकत्रसुद्धा करू शकता. दही, दूध, तूप, मध याने सुद्धा तुम्ही abhishek करू शकता. तर मी इथे दूध, कुंकू, हळद आणि चंदन यांनी करणार आहे आणि पाणी. आई लक्ष्मीचे आठ विशेष रूपे म्हणजे अष्टलक्ष्मी असल्याचे सांगितले जाते. त्यामध्ये आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, gajlxmi, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी देवींची आठ रूपे आहेत. पशुसंपत्तीच्या देवीला gajlxmi असे म्हणतात. गजलक्ष्मीने भगवान इंद्राला गमावलेली संपत्ती समुद्राच्या खोलावरून परत मिळविण्यासाठी मदत केली होती. इंद्राचे वाहन पांढरा हत्ती आहे. gajlxmi हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. भाग्य आणि यशाचे प्रतीक आहे. कमलासनावर आरूढ झालेली देवी नि तिच्या दोन्ही बाजूनी तिच्यावर पाण्याचा abhishek करणारे हत्ती हे शिल्प भारतात अत्यंत लोकप्रिय आहे. अगदी प्राचीन काळापासून हे शिल्प आपल्याला आवडते. तुम्ही बहुतेक मंदिरामध्ये बघितलं असेल की अगदी समोरच्या दारामध्ये दोन हत्ती हे स्वागतासाठी अगदी सज्ज असतातच. तुम्ही abhishek करताना हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. ओम महालक्ष्मी नमः, ओम योगलक्ष्मी नमः, ओम आद्यलक्ष्मी नमः, ओम सौभाग्यलक्ष्मी नमः हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही abhishek करू शकता. आता मी तुम्हाला इथे एक महत्त्वाची टीप सांगते, ती म्हणजे gajlxmi खरेदी करताना लक्षात ठेवा, ती म्हणजे हत्तीचा उजवा पाय नेहमी पुढे टाकलेला असावा. असे असल्यास म्हणतात ते प्रगतीचे प्रतीक आहे. हत्तीमध्ये कुठेही छिद्र नसावं. हत्ती भरीव असावेत. तुम्ही हत्ती छोटे घ्या पण भरीव घ्या. देवघरात अंगठ्याच्या वर कुठलीही प्रतिमा नसावी असे म्हणतात. तुम्हाला जर दारात किंवा हॉलमध्ये ठेवायचे असेल तर तुम्ही मोठे घेतले तरीही चालेल.
गजलक्ष्मीला रोज हळदी कुंकू फूल व्हायची व पूजा करायची. हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे. आपल्या घरात तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार लाकडाचे, पितळेचे, चांदीचे किंवा मार्बलचे सुद्धा हत्ती ठेवू शकता. abhishek झाल्यानंतर आई लक्ष्मीसमोर त्यांना स्थान द्यायचं आहे. इथे मी एक गोष्ट सांगते, gajlxmi कधीही आमोरासमोर ठेवायची नाही. असे ठेवल्याने आपल्या घरात कलह वाढतो असे म्हणतात. तर हे थोडे तिरपे ठेवायचे आहे. मंदिरात समोर सुद्धा असेच तिरके ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. आपण आपलं घर व अंगण छान स्वच्छ ठेवावं. आपल्या घरात नेहमी स्वच्छता ठेवावी. आपलं घर छान सजवलेलं असावं. आपला उंबरठा छान नेहमी स्वच्छ व सजवलेला असावा. उंबऱ्याचं छान पूजन करावं. अशा घरात नेहमी लक्ष्मीचा वास असतो. अशी म्हण आहे, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर अशी ही आपली गजांत लक्ष्मीचा आपण abhishek करून घेतला आणि पूजनसुद्धा केलं. छान आरती करून घ्यायची त्यानंतर आणि देवीला खिरीचा नैवेद्य करायचा. इथे मी परत तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे की येत्या शुक्रवारी म्हणजे सोळा ऑगस्टला वरदलक्ष्मी व्रत आहे. त्या दिवशी तुम्ही ही गजांत लक्ष्मीची स्थापना करू शकता. मी परत एकदा सांगते की स्थिर हत्ती घेऊ नका, म्हणजे ज्याचे पाय एकाच ठिकाणी स्थिर असेल असे. आणि गजलक्ष्मीचं तोंड कधीही देवाकडे करायचं नाही, गजलक्ष्मीची पाठ देवाकडे असली पाहिजे. तुम्ही गजलक्ष्मीवर आरती झाल्यावरती देवी आईला प्रार्थना करायची, हे देवी लक्ष्मी आई, माझ्या घरात तुझा वास नेहमी असू दे. माझ्या घरावर व घरातल्या सर्वांवर तुझी कृपादृष्टी सदैव राहू दे. तुझ्या कृपेने माझ्या घरात सुखसमृद्धी नेहमी नांदू दे. घरातल्या सर्वांना आयु आरोग्य दे, अशी प्रार्थना करायची आणि नमस्कार करायचा. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी अशीच पूजा पण मांडू शकता तुम्ही. तर मग मैत्रिणींनो, ही पूजा तुम्हाला कशी वाटली, ही माहिती गजलक्ष्मीची तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत आणि अशाच माहितीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.